नमस्कार. राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमीही समोर आली आहे. ही बातमी आहे शिक्षकांच्या उन्हाळी सुट्टी संदर्भातली. खरे तर गेल्या महिन्यात राज्यातील विद्यार्थ्यांना उन्हाळ्या सुट्ट्या लागल्यात आणि या महिन्याच्या सुरुवातीला शिक्षकांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पण आता लवकरच राज्यातील शिक्षकांची सुट्टीही संपणार आहे. दरम्यान आता आपण याच संदर्भातली थोडक्यात माहितीही जाणून घेणार आहोत. राज्यातील शिक्षकांना फक्त 1 जून 2025 पर्यंत सुट्टी राहणार आहे. यानंतर शिक्षकांची उन्हाळी सुट्टीही संपणार आहे, कारण की यानंतर शिक्षकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. आपण आपणास सांगू इच्छितो की राज्यातील शिक्षकांसाठी निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी संदर्भात नुकताच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार 12 व 24 वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. सोबतच नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आला असल्याने या संदर्भातील प्रशिक्षण सुद्धा शिक्षकांना दिले जाणार आहे. जाणकाराकडून मिळालेल्या माहितीनुसार 12 व 24 वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना निवड किंवा वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यात येते. मात्र यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण शुल्क भरावे लागते. आता हेच प्रशिक्षण आता जून महिन्यामध्ये सुरू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील महिन्यामध्ये 2 तारखेला हे प्रशिक्षण सुरू होईल आणि 11 तारखेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात येणार असून या संदर्भातील प्रशिक्षण सुद्धा पुढील महिन्यातच होणार आहे. हे दोन्ही प्रशिक्षण सोबतच नियोजित करण्यात आले आहे. पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आला असल्याने या संदर्भातील प्रशिक्षण सुद्धा 2 जूनपासून सुरू होणार आहे आणि 15 जूनपर्यंत सुरू राहील अशी माहिती देण्यात आली. मात्र निवड वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी पात्र असलेले शिक्षक एकाच वेळी दोन्ही प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्यासाठी इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण 13 ते 15 जून दरम्यान स्वतंत्रपणे घेतले जाईल अशी माहिती यावेळी देण्यात आली. या निर्णयामुळे आता राज्यातील शिक्षकांची उन्हाळी सुट्टी केवळ 1 जूनपर्यंतच असणार आहे, कारण की 2 जूनपासून सर्व शिक्षकांना प्रशिक्षणासाठी हजर राहणे अनिवार्य आहे अशी माहिती संबंधितांकडून देण्यात आली. यामुळे यंदाची उन्हाळी सुट्टी रद्द झाल्याचे चित्र हे जवळपास स्पष्टच झाले. नवीन शैक्षणिक वर्ष पुढील महिन्यात सुरू होईल. यावर्षी विद्यार्थ्यांच्या परीक्षा उशिरापर्यंत सुरू होत्या. यामुळे नवीन शैक्षणिक वर्ष उशिराने सुरू होईल की काय असा प्रश्न विद्यार्थी आणि पालकांकडून उपस्थित केला जात होता. मात्र शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षी वेळेतच सुरू होणार आहे. आगामी शैक्षणिक वर्ष 15 जूनपासून सुरू होणार असून शाळा 16 जून 2025 पासून या खुल्या होतील.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.